शुभ सकाळ मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. तर सकाळचे वाजले आहे सहा. तर आमची सकाळची कामाची सुरुवात चालू झाली आहे. तर म्हणलं चला आपण आपला छोटासा रुटीन तुमच्यासोबत शेअर करूया. तर सकाळी सकाळी आमची पहिल्यांदी गायांचं काम आवरून मग घरात आवरावं लागतं. तर पलूच्या मैत्रिणी पण इथं आलेल्या आहे. तर त्या वाट बघत होत्या पलूची, पण पलू पलूचं काय आवरलंच नव्हतं. पलूला उठायलाच टाईम झाला होता आज. तर तिची चालू होती आवरायचं काम. तर सकाळी सकाळी गायांचं आवर आवरावं लागतं. तर गायांचा व्हिडिओ काढत होते. गाय बघा कशा बघता येते माझ्याकडे, चारा खायचं सोडून माझ्याकडेच बघत होत्या त्या. तर आपण म्हणतो मुका जनावरांना ज्ञान नाही, पण मुका जनावरांना खूप ज्ञान असतं. तर पाणी पिणी पाजण्यासाठी जर गेलं ना तर उठ म्हणल्यावर लगेच उठतात त्या. तर मी मोबाईल घेऊन आल्याबरोबरच त्या चारा खायचं सोडून माझ्याकडेच बघत होत्या. तर पहा, चारा खायचं सोडून माझ्याकडेच पाहत होते त्या. तर प पलूचं चालू होतं आवरायचं काम आणि पुरी बघत होत्या तिची वाट. तर पलूचं आवरलं आहे, आता पलू चालली. तर चला पलू चालली आहे आता शाळेमध्ये. तर तिला काही चपला सापडत नव्हत्या. सकाळी सकाळी उठलं का आज लाईटीला तर काय झालं होतं काय माहिती, लाईटच नव्हती आणि त्याच्यामुळं गिझर पण बंद होतं. आणि आज बऱ्याच दिवसातून आम्ही चुलीवर पाणी तापवलं. तर मग आता गायांचं आवरून आले होते मी घरामध्ये आवरायला. तर आमचे मामा इथं खाटावरच झोपतात, पण रात्री त्यांनी गादी पण गोळा करून ठेवली होती आणि ओदडीच आथरली होती. तर मी ती गादी व्यवस्थित करून त्याच्यावर ब्लेस बेलसेट आथरलं. म्हणलं चला आता पटपट आवरून आता गायांचा पण चारा प काढायचा होता आणि स्वयंपाक पण करायचा होता. म्हणलं चला आता पटपट आवरून घेऊ. तर ब्लाऊज पण शिवायचे होते, ब्लाऊज पण खूप आले होते. आणि दिवाळीच्या पिरियडमध्ये तर कामांचं विचारूच नका, खूप काम असतं. घराची साफसफाई, परत ब्लाउजांचं खूप कामं असतं. आणि मुलींना पण काही सुट्ट्या नव्हत्या, त्यांचे पण पेपर चालू होते, त्याच्यामुळं कामाचा जास्तच लोड होता. तर म्हणलं चला पटपट आपण घेऊ आवरून. तर आता माझं बेडशीट आणि ते आवरून झालं होतं आणि मी आता झाडून घेते घर आणि ते.
तर घराची दिवाळीची साफसफाई करायलाच दोन चार दिवस लागतात. तर व्हिडिओ काढायला पण कोणी नव्हतं, मुली सकाळी शाळेमध्ये गेल्या होत्या. तर मग मी व्हिडिओ ट्रायपॉडवर मोबाईल लावून व्हिडिओ काढत होते. तर जिथं जिथं मी काम करत होते तिथं तिथं मग ट्रायपॉड ठेवत होते. तर माझं सकाळचं रुटीन कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता मी घरं ते झाडून बाहेर आलेली आहे वाट्टान ते झाडायला. तर शेणाचा वाट्टा मी शिरायनाच झाडून घेत असते. तर इथं तुळस बा आमचीवाली तुळस, तुळशी तुळस लावलेली आहे, पण ती तुळस काय एवढी वाढत नाही आहे. तर मग आम्ही खाली पण एक तुळस लावतो. खालची तुळस खूप मोठी होती. तर आम्ही ती माझ्या एवढी तुळस झाली होती, पण ती तुळस मग बऱ्याच दिवस झाले होते मग काढून टाकली आणि एक छोटंसं मस्त रोप रोपटं लावलं होतं. तर खाली मुळ्या पसरत आणि त्याच्यामुळं पटपट तुळस वाढती, पण तुळशीतली तुळस तेवढीच राहती. तर आमची पावसामुळं तुळस पण थोडी फुटल्यावानी झालेली आहे आणि ती तुळस पण काढून टाकायची, पण कधी योग येतो काय माहिती. तर सकाळचं झाडझूड करायलाच बराच वेळ जातो, अर्धा एक तास. तर गायांचं आवरून आल्यावर माझं हे काम असतं झाडून झुडून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग गायांचा चारा वैरण करावं लागते. आणि शेतकरी म्हणलं का काम असतंच, भरपूर काम असतं. तर माझं दिवाळीचं पण आवरून झालं होतं आणि आता म्हणलं ब्लाऊज आणि ते शिवून घ्यावं आता. तर माझं झाडून झुडून झालेलं होतं आणि आता घरात पण किचन साफ करायचं होतं आणि म्हणलं चला आता मी भांडे घासून ठेवले होते आणि ते घास भांडे मांडून देते. तर मला किचन असं स्वच्छच लागतं तरच काम उरकतं. आता मी घासलेले भांडे लावून देते पटपट. आणि मला गॅस पण धुवून काढायचा होता. तर माझ्या गॅस घेऊन पंधरा वर्ष झालेले आहे, पण गॅसला अजून डाग पण पडलेला नाही आहे. घासून काढलं की एकदम चकाचक गॅस दिसतो. तर माझं हे रोजचंच असतं, स्वयंपाक झाला की मी गॅस धुवून काढत असते. तर किचन स्वच्छ असलं तरच स्वयंपाकाला छान वाटतं.
काम पण आवरल्यावानी वाटतं. तर मग म्हणलं चला आता हे पटपट आवरून घेऊया, मग बाकीच्या कामांना पण मग करता येते. एकदा घरातलं आवरले की मग बाहेर पण काम करता येतं. तर मी असं पटपट आवरून घेते. तर मुलींना शाळा सकाळी दहा वाजता असली की मग मुली आवरू लागतात, पण आज पेपर असल्यामुळं मुली सकाळीच सात वाजता जातात शाळेमध्ये. तर सगळं काम आवरून आवरल्यावर मला तहान पण लागली होती, मग पाणी पिते.